कुर्ला मदर डेअरीच्या जागेच्या संदर्भामध्ये विधानसभा निवडणुकीच्या वेळेस तुम्ही त्या प्रकल्पास स्थगिती दिली होती, परंतु महाराष्ट्र शासनाने आता निर्णय घेण्यात आला आहे, कुर्ला मदर डेअरीची जागा धारावी पुनर्वसन प्रकल्पाला देण्यात येणार आहे. Congress ही सातत्याने तुमच्यावरती आरोप केला की आता स्थानिक आमदार आहेत कुठे, अशा प्रकारचा आरोप देखील करते.
या बाबतीमध्ये मी माझी भूमिका जी आहे ती मीडियासमोर मांडलेली आहे, परत एकदा सांगतो. आणि ह्या ठिकाणी हा प्रकल्प जो आहे तो प्रकल्प मुळातच महाविकास आघाडीच्या माध्यमातून आला होता. त्यांनीच ते संपूर्ण त्याचं रोडमॅप केलं होतं. आज जे विरोधामध्ये बोलत आहेत ते स्वतः मंत्री असताना त्या ठिकाणी स्वतः त्या प्लॅनमध्ये होते की कशा पद्धतीने हा प्लॅन झाला पाहिजे, धारावीचा पुनर्विकास झाला पाहिजे ह्या दृष्टीने बघत होते. आज ज्यांच्या नेतृत्वाखाली मोर्चे आपण काढतात, पण त्यांनी स्वतः त्यांचे वडील म्हणा, त्यांची बहीण ती धारावीमध्ये आमदार आहेत, खासदार आहेत. पण आज धारावीचा आपण जर का फिरलात तर आपल्याला समजेल धारावीची परिस्थिती जशी 15 ते 20-25 वर्षापूर्वी आहे तशीच परिस्थिती अजूनही आहे. त्याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही आहे. त्याउलट परिस्थिती आपण कुर्ल्यामध्ये किंवा इतरत्र ठिकाणी फिराल विधानसभेमध्ये तर आपल्याला निश्चितपणे जाणवेल की कुर्ल्यामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून सुशोभीकरणसुद्धा झालेलं आहे, विविध प्रश्न आपण मार्गी लावलेले आहेत. आणि त्या तिकडच्या प्रतिनिधींनी एवढी वर्ष फक्त काहीतरी आवाज करायचं, काहीतरी विषय काढायचे आणि जनतेची दिशाभूल करायची अशा प्रकारचंच काम त्यांचं सुरू आहे. आणि म्हणून आत्तासुद्धा त्यांनी तेच केलेलं आहे. आज धारावीमध्ये सुद्धा काही लोकं जर विकासासंदर्भामध्ये प्रयत्नशील असतील आणि धारावीच्या लोकांचं भलं होत असेल तर निश्चितपणानं चांगली गोष्ट जर होत असेल तर त्याला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. किंवा एकतर त्यांनी मोर्चेवर काढण्यापेक्षा सरकारवर बसून कशा पद्धतीने या धारावीतल्या लोकांना न्याय देता येईल, त्यांना त्याच ठिकाणी म्हणा किंवा इतरत्र ठिकाणी जे काही चालू आहे तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने ही योजना आखता येईल हे बघितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर नेहरू आरे डेअरी संदर्भात मी नक्कीच सांगेन, काल शिंदे साहेबांना पण मी सांगितलं की या ठिकाणी मी जे शब्द दिलेला आहे निवडणुकीमध्ये की त्या ठिकाणी गार्डन झालंच पाहिजे, तर त्यासाठीचं त्यांनी तातडीने त्या ठिकाणी दूरदूरून फोन संपर्क साधून प्राधिकरणाला तशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर एक अद्ययावत असं हॉस्पिटलसुद्धा आणि त्याचप्रमाणे इतर ज्या ज्येष्ठ नागरिकांसाठी त्याचप्रमाणे जॉगिंग ट्रॅक वगैरे इतर ज्या सोयीसुविधा आहेत आणि विशेष करून वृक्षांची संवर्धन हा जो महत्त्वाचा विषय, तर त्या ठिकाणी त्यांनी निर्देश दिलेले आहेत. आणि एक लवकरच ह्या संदर्भात एक बैठक लावून कशा पद्धतीने नेहरूनगरच्या नागरिकांना त्याचा तिथल्या प्रकल्पासंदर्भात लाभ घेता येईल आणि लाभ देता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत.